Audio Jungle.
मनाई हुकुमाचा भंग करून मेडिकल जाळण्याची धमकी, पाथर्डीत गुन्हा दाखल. पाथर्डी प्रतिनिधी. पाथर्डी पोलीस ठाण्यात प्रदीप यादवराव आंधळे, राहणार वामनभाऊ नगर, पाथर्डी यांच्या फिर्यादीवरून कैलास विठ्ठल ढाके व श्रद्धा कैलास ढाके, राहणार आनंदनगर, पाथर्डी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांच्या मालकीचे सर्वे गट नंबर 83 1 अ 2 मधील सुमारे 2 गुंठे जागा नाथनगर, शेवगाव रोड, पाथर्डी येथे यांच्या मेडिकल दुकानासमोर आहे. या जागेबाबत सेशन कोर्ट यांनी MISC civil appeal क्रमांक 39/2024 व 40/2024 अन्वये दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी मनाई हुकूम दिलेला आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार संबंधित आदेश अस्तित्वात असतानाही आरोपी मेडिकल समोर येऊन शिवीगाळ करत त्या जागेवर आला तर तुमचे मेडिकल दुकान पेटवून देऊ अशी जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे फिर्यादी यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. तक्रारीच्या आधारे पाथर्डी पोलिसांनी संबंधित कलमानुसार गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.
Audio Jungle.